मला असं आवडतं खूप, डिश समोर असं सजवलेलं. हे खायला किती मजा येते आणि साफ करायला किती मेहनत आहे. साफ करून किती झाली आहे, किती छोटी, मस्त ताजी ताजी करंदी, छोटे प्रॉन्स. मस्त कांदा थोडासा लाल होईपर्यंत वेट करायचं. आता टोमॅटो आपले छोटे प्रॉन्स टाकायचे त्याच्यावर. फ्राय, थोडीशी हळद, मसाला, मीठ आपण ऑलरेडी थोडं टाकलेलंच आहे.
किती वेळ लागेल याला?
5 मिनिटं. वाव,
तिकडे.
वाव वाव, किती मस्त करंदी फ्राय. माझ्या क्यूट नवऱ्यासाठी, मन्नूसाठी मी हॉटेल ओपन केले घरचं.
Wow, thank you, thank you.
Wow, Manu, चलो टेस्ट करके बोलो.
एक नंबर, जबरदस्त.
Thanks.
चलो.
मन्नू टेस्ट करणार. ठीक आहे.
अरे.
तर मम्मा करणार. वाव, जबरदस्त ना मन्नू, सही.
<laughs> चला, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज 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 ज्यांनी कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल माझं चॅनल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. प्लीज मला सपोर्ट करा.